आणि एक संतुलित आयुष्य जगण्याचा प्रयत्न चालू आहे. sharing ऐकत होतो आणि sharing मध्ये वारंवार हा उल्लेख होत होता की मद्यपाश आजार आणि त्या आजाराची भयानकता, विचारांना लागलेला आजार किंवा भावनेला लागलेला आजार आणि या आजारातून माझ्यासारखा दारुडा जात असताना मार्गदर्शकाची खरी आवश्यकता काय आहे त्याला. तर आपल्याकडे बिग बुकमध्ये अतिशय स्पष्टपणे लिहिलेलं आहे की मला जर दीर्घकाळ आणि आनंदाने जर जगायचं असेल, दीर्घकाळ आणि आनंदाने, तर मला एका व्यक्तीशी, अन्य एका व्यक्तीशी प्रामाणिक राहणं अतिशय आवश्यक. आता ही व्यक्ती कोण, तर ही व्यक्ती ए मधलीच असायला पाहिजे का, पहिली गोष्ट अशी. तर काय आवश्यकता नाही, ती बाहेरचा एक चांगला मित्रही असू शकतो एच्या बाहेर. पण सर्वसाधारण नव्वद ते पंच्याण्णव टक्के स्पॉन्सरशिप ही ए मध्येच होती, कारण समविचाराचे समदुःखी असे लोक असल्यामुळं, सभासद त्याच स्वरूपाचा असल्यामुळं ते सोपं जातं. बाहेरच्या एखाद्याला माझी मानसिकता कळणं किंवा भावनिक अवस्था कळणं हे एवढं सोपं नाही, कारण मी कुठल्या परिस्थितीमधून गेलोय, मद्यपाश आजाराचे परिणाम काय झालेत हे त्याला जेवढ्या इंटेन्सिव्हली कळणार नाही तेवढं इथल्या फेलोशिपमधल्या बांधवाला लगेच ते समजतं. अतिशय सुरुवातीला जर स्पॉन्सरशिपचा उल्लेख करायचा म्हणला तर आपले Bill W founder member, co founder, त्यांचा मित्र बिल ए बी थॅचर, एबीटीनी मेसेज दिला आणि एबीटीला ते मरेपर्यंत स्वतःचा स्पॉन्सर बोलत होते. एबीटी थांबत नव्हता, स्लीप relapse मध्ये होता, तरीही बिल डब्ल्यूने असं कधीही सांगितलं नाही की आता माझा हा स्पॉन्सर नाही, तर तो त्यांचा स्पॉन्सर एबीटी मरेपर्यंत होता. त्याचप्रमाणे फादर एड डावलिंग जे एक स्पिरिच्युअल हे होते, फादर होते, आणि त्यांच्याकडे पण बिल डब्ल्यूनी स्वतःच्या जे काही जीवनाची गोष्ट आहे ती व्यक्त केली. तर ह्या अशा प्रकारे स्पॉन्सरशिपची जी काही गोष्ट आहे ती अतिशय सुरुवातीपासून हिस्ट्रीमध्ये एकोणीसशे चाळीसमध्ये ॲक्रॉन ग्रुपला manual of manual for A अशा नावाचं एक मॅन्युअल आहे जे पंचवीस ते तीस पानांचं आहे, पण ते इंग्लिशमध्ये, ते मी शोधलं आणि त्याच्यामध्ये मला एक ठिकाणी तो उल्लेख आढळला की न्यूकमरसाठी किंवा स्पॉन्सीसाठी काही त्याच्यामध्ये एक पॅरेग्राफ आहे, स्पॉन्सरसाठी एक पॅरेग्राफ, नवागतासाठी आलेल्या नवागतासाठी एक पॅरेग्राफ. त्याच्यामध्ये स्पॉन्सरचा पॅरेग्राफ अतिशय महत्वाचा आहे. स्पॉन्सरकडे ज्यावेळेस स्पॉन्सर जातो त्यावेळेस श्रद्धेने जातो, त्याच्या मनामध्ये ती निष्ठा असते की हा मला या मार्गावरती चालण्यासाठी मदत करेल, हे मनामध्ये कुठेतरी त्याच्या अंतर्मनामध्ये ती खोलवर जाणीव असते आणि त्याच्यामुळं स्पॉन्सरनी नेहमी सावध राहावं, त्याला मदत करत असताना आपलं जेवढं जास्त चांगलं देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न करावा असं ते पॅम्पलेटमध्ये उल्लेख केला आहे. त्याचप्रमाणे हेही सांगितलंय की त्या नवागताला किंवा स्पॉन्सीला हे सांगू नये की तुझी बायको गेलेली परत येईल, तू काय काळजी करू नको, तुझं घर जे आहे ते आता काय सगळं व्यवस्थित आलबेल होणार आहे, तू काय काळजी करू नको, गेलेली नोकरी तुला परत मिळणार आहे, तू काय काळजी करू नको, अशा आश्वासनं देऊ नये. कारण त्याचं कधी ते होईल व्यवस्थित हे तो सांगू शकत नाही, तो परमेश्वर नाही. पण त्याला हे मात्र नक्की सांगू शकतो की या जीवन मार्गावरती तू जर चाललास तर दृष्टिकोनातील बदल मात्र तुला जसं जीवन आहे तसं स्वीकारण्यासाठी तुला मदत होईल. समाधान नावाची गोष्ट काय आहे ती तुला मिळायला सुरुवात होईल. त्याच्यामुळं हे बाकीच्या गोष्टी सांगणं हे अतिशय चुकीचं असतं. तू ये, तुझी बायको येणार शंभर टक्के, तू काय काळजी करू नको, असे अशा अशा स्वरूपाचे आश्वासनं देणं हे अतिशय चुकीचं आहे. कारण माहीत नाही त्यांची परिस्थिती किती टोकाला गेलेली आहे आपल्याला माहीत नसतं. बायको परत येईल नाही येईल, डायव्हर्सची केस चालू असते आणि त्याला जर असं सांगितलं की तुझी बायको येणार तो काय काळजी करू नको, तर तो त्याच आशेवरती बसतो की येणार ती. आणि मग ज्यावेळेस निराशा होती त्यावेळेस परत हातामध्ये दारू येते. मन अतिशय संवेदनशील असतं दारू, त्याला ते पेलवत नाही ते ओझं. आणि त्याच्यामुळं खूप सेन्सिटिव्ह केस आहे. स्पॉन्सर स्पॉन्सी हे रिलेशनशिप, तेरा रुपयाचं आपल्याकडे मार्गदर्शक प्रश्न उत्तर आहे, हे पॅम्पलेट पण अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये पण भरपूर म्हणजे त्याच्यावरती जर वाचलं तर मार्गदर्शक कशासाठी नक्की का घ्यायचं आहे का, तो घ्यावा कसा, ह्याच्याबद्दल पण त्याच्यामध्ये दिलेलं आहे. ॲटलिस्ट एक वर्ष सोबर तो असावा कमीत कमी, या मार्गावरती तो चाललेला असावा, त्याचा स्वतःचा मार्गदर्शक असणं अतिशय गरजेचं. काही साहित्य त्यांनी वाचलेलं आवश्यक आहे. हे एवढीच रिक्वायरमेंट आहे, बाकी काही रिक्वायरमेंट नाही. असे कुठल्याही प्रकारचं जर तर त्याच्यामध्ये नाही आहे. स्वातंत्र्य दिलेलं आहे पूर्णपणे alcoholics anonymous मध्ये, त्याच्यामुळं हे करायलाच पाहिजे असं काही कुठल्याही प्रकारचे लिखित नियम alcoholics anonymous मध्ये नाही. फक्त एकमेव सभासद सभासद इथला होण्यासाठी एकमेव अट जे तिसऱ्या रूढीमध्ये सांगितली की दारू सोडण्याची इच्छा ही एकमेव गोष्ट जी आहे तेवढी सोडली तर कुठल्याही प्रकारचा नियम हे फेलोशिपमध्ये नाही. आता पुढे जात असताना माझ्या माझ्या बाबतीत मला अनुभव सांगावे लागतात. मी दोन हजार तेरामध्ये आलो फेलोशिपमध्ये आणि थांबण्यासाठी मला दोन हजार पंधरा उजाडलं. म्हणजे सव्वा वर्ष मी स्लीप relapse मध्ये होतो. मला वारंवार वाटायचं की मी आजारी नाही, किंवा तुम्ही जे सांगताय की मनाचं ऑब्सेशन, मनाची ओढ आणि शरीराची ॲलर्जी या कात्रीमध्ये मी सापडलोय हे मान्य करण्यासाठी मन तयार व्हायचं नाही. आणि मी वारंवार वारंवार माझं शरीर आज ना उद्या दारू पचवू शकल, तुमचं नाही पचवत ठीक आहे, पण माझं पचवल असं मला वाटायचं. आणि त्याच्यातून मी परत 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 तीस दिवस पस्तीस दिवस झाले की परत दारू हातामध्ये, बहात्तर दिवस झाल्यानंतर एकदा दारू हातामध्ये आले. आणि असे टिपके टिपके सॉब्रायटीचे जे अपेक्षित नाही, ए मध्ये कंटिन्युअस सॉब्रायटी अशी अपेक्षित. आणि त्याच्यामध्ये मानसिकता एवढी खालवायची की काय सुधारायचंच नाही. हे मार्गदर्शक वगैरे सगळं कानावरती पडायचं, पण मी माझी दारू पहिली थांबली पाहिजे, बूड स्थिर पाहिजे ना पहिलं सुरुवातीला. मला चौथी पायरी घ्यायची म्हणून मी एका ह्याच्यातच घुसलो होतो. ते जे आपल्याकडं वर्कशॉप होतात त्या वर्कशॉपमध्ये मी गेलो होतो आणि त्या वर्कशॉपमध्ये भिवंडीचा श्रीधर एम त्यांनी सांगितलं की आवश्यकता अशी काय नाही, चौथी पायरी कोणी घेऊ शकतो, विषय तो नाही, पण कमीत कमी त्याचा बूड स्थिर असावं, म्हणजे त्याची दारू थांबलेली असायला पाहिजे, त्याला एखादं वर्ष तरी झालेलं असावं.
अशा अशा स्वरूपात असेल तर ठीक आहे. आणि मला त्यावेळेस मी त्या निम्मे वर्कशॉपमधूनच निघून गेलो, कारण माझी दारूच नव्हती थांबत. तर चौथी पायरी कुठनं घेतो, पहिल्या पायरीचाच तपास नाही अर्ध्या, की मध्यशक्तीत पुढे हातबल आहे, ह्याच काय कशाची काय हे नाही, आणि मला चौथी पायरी घ्यायची. अशा ज्या स्वरूपात मी गेलो होतो ते परत आलो, रिटर्न आलो. त्याच्यानंतर मग चौथी पायरी घेण्यासाठी मला दीड दोन वर्ष लागली. पण सरते शेवटी दारू थांबली दोन हजार पंधरामध्ये पंचवीस जानेवारी माझा प्रॉपर डे. आणि त्याच्यानंतर मग सहा महिने परत नंतर हे अतिशय रेस्टलेस, इरिटेड, म्हणजे काय समजायचंच नाही काय चाललंय आयुष्यामध्ये. दारू थांबली पण तीच मानसिकता, तोच बघण्याचा दृष्टिकोन, तीच अपेक्षा घरामधून. दोन गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत की एक गरजा आणि अपेक्षा. गरजा माझ्या खूप साध्या असतात, त्या परमेश्वर पुरवतो नक्की, पण अपेक्षा ह्या अशा असतात की ज्या मला परत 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 दारूकडे जायला मला भाग पडत. मला वाटायचं की आता दारू थांबली म्हटल्यानंतर घरच्यांनी अजिबात काय बोलता कामा नये, आवाजही काढायचा नाही, मी सांगतो तसं व्हायला पाहिजे. आणि बरंचसं काय म्हणजे डोक्यामध्ये अशा वेगवेगळ्या वेगवेगळ्या कल्पना होत्या, संकल्पना होत्या, ज्या गळून पडण्यासाठी मला सर्व सुरुवातीचं वर्ष जावं लागलं. दोन हजार पंधरामध्ये संपूर्ण वर्ष, त्यातले सहा महिने सुरुवातीचे मला दारू पिण्याची ओढ दररोज यायची. हे मला सांगावंसं वाटतं कारण नवीन दोन सभासद पण आहेत, की मला दररोजच वाटायचं की आज थोडी प्यावी, मग उद्यापासून परत फेलोशिप आहेच की, असाही मी थांबलेलोच. आणि माहीत नाही त्याचं हळूहळू हळूहळू साठत साठत ते गेलं. म्हणजे दारू काय मी पिलो नाही, ही देवाची कृपा आहे. मनामध्ये मात्र दररोज विचार यायचा, एकीकडे फेलोशिप दिसायची, एकीकडे दारूची बाट, आणि ते बॅलन्स करताना इतकी मला ते एक दिवस हा एक महिन्यासारखा जायचा. डेक्कनच्या पुलाखाली आलो सिंहगड रोडवरून की मी माझी गाडी ऑटोमॅटिक थांबायची आणि मला नऊ साडेनऊ वाजता मी तिथं असायचो. आणि म्हणलं इथनं इथनं जे वाईन शॉप उघडं आहे मंडईमधलं तिकडं जावं का कामाला जावं, मला दोन डोक्यामध्ये विचार असायचे, इकडं का इकडं. आणि त्याच्यामधला एक विचार मात्र नक्की जिंकायचा की आज नको उद्या, आज नको उद्या. इथे सांगितलं गेलं की बाबा आजचा दिवस, फक्त आजचा दिवस, हे सगळं आठवायचं मला. पण दररोजच ते व्हायचं, दररोज सहा महिने लगातार सलग. आणि एक दिवस आला की मला पिण्याची एवढी प्रबळ इच्छा मनात निर्माण झाली जूनमध्ये, म्हणजे जानेवारी ते जून सहा महिने गेले. आणि अशा अवस्थेमध्ये एक दिवस उजाडला की मला सकाळपासूनच जोरदार क्रेविंग चालू झाली. सकाळी सात आठ वाजता, आठ वाजल्यापासून तर रविवारचा दिवस होता तो, त्या अशोकरावांचं पंचवीस वर्षाचं टोकन होतं, सिल्वर टोकन, त्याचा कार्यक्रम होता. आणि गरवाडीला मी मिटिंगला गेलो तोपर्यंत डोक्यामध्ये तेच चाललं होतं की थोडी पिऊ, थोडी प्यायला काय हरकत आहे, नुसती बिअर प्यायला काय हरकत आहे, सहा महिने झालेत की आता, दुसऱ्या दिवशी मग परत आहेच फेलोशिप, कुठं जाणार आहे. म्हणजे असे फसवे विचार जे काय मनामध्ये येत होते. आणि मी त्या गरवारे कॉलेजच्या इथनं निघलो आणि विठ्ठलवाडीच्या इथे जाऊन थांबलो. त्या अंडाबोरीच्या गाड्या वगैरे लागतात तिथं मी थांबलो सिंहगड रोडला. आणि म्हणलं एक शेवटचा फोन करावा, जर उत्तर ठीक आलं तर नाही तर मग आपलं पिऊन घेऊन जाऊ दे मरू दे.
काय एवढं विशेष नाही त्याच्यामध्ये. आणि फोन केला आणि समोरनं एकच मला उत्तर आलं एका ओल्ड टायमरचं की आत्ता पिलास तर ह्या पिण्यातून उद्या काय होऊ शकतं याचा विचार कर आणि पे. मला दोन मिनिटांमध्ये सगळा सीन दिसला. बायकोवरची भांडणं, घरामधनं बाहेर पडण्याची भीती, कामावरती जाण्याची भीती आणि परत ती सायकल. त्या दिवशी मी कसा थांबलो मला माहीत नाही. आणि हेच ईश्वर कृपेची कृती आमची फक्त दारू थांबू शकते. आपल्या ज्या काही बुकमध्ये स्टेटमेंट दिलेलं आहे की दुसरं कोणी नाही, ही जी ओढ आहे ही मानवी शक्तीच्या पलीकडची ओढ आहे. आणि म्हणून मी तिथं ते खाऊन वगैरे घेतलं पोटभर आणि ते खाल्ल्यानंतर मी परत मला तसं ऑब्सेशन आजपर्यंत आलं नाही, ही देवाची दया आहे. आणि नंतर खऱ्या अर्थाने कार्यक्रमाकडे पाहणं जे काय आहे ते सुरू झालं. रोजचं प्रतिबिंब वाचत असताना मी त्याच्याकडे लक्ष द्यायला लागलो. पहिली गोष्ट मला ते पहिल्यांदा दोन वर्षानंतर कुठेतरी ते समजायला लागलं की हे आपल्यासाठी. डेली रिफ्लेक्शन मधला थॉट मी स्वतःशी पडताळून बघायला लागलो. हळूहळू लक्षात यायला लागलं की इथं या प्लॅटफॉर्मवरती असे काही सभासद बोलतात की alcoholics अनॉनिमसचा जीवन मार्ग बारा पायऱ्यांचा जो आहे तो घेण्यासाठी एक मार्गदर्शकाची आवश्यकता आहे, असं ऐकायला लागलो मी. ते कानावरती पडायला लागलो. ह्याच्या पूर्वी ऐकलं होतं पण ते काही समजायचं नाही. हे प्रिअम्बल का वाचतात हे मला कळायचं नाही, हे कशासाठी वाचतात, हे कशासाठी असतं, हे आपल्यासाठी नाही एवढं मला कळायचं. ते तुमच्यासाठी, ते मिटिंगची सुरुवात करायला ते वाचायचं असतं, ते वाचा. आपण फक्त अनुभव ऐकणार आणि जाणार, म्हणजे एवढंच. मी डेली रिफ्लेक्शन वाचायला लागलो, त्याच्याशी स्वतःला पडताळायला लागलो. हळूहळू एक एक दिवसाच्या आधारे जसजशी मद्यमुक्तता मिळायला लागली तस तसं एक इनिशियल स्पॉन्सर सुरुवातीच्या दिवसामध्ये घेतला आणि त्या इनिशियल स्पॉन्सर बरोबर बोलायला सुरुवात केली. त्यांनी मला काही गोष्टी सांगितल्या की दररोज स्वतःचं आत्मपरीक्षण चालू करायला सुरुवात कर. काय तुला वाटतं जीवनाबद्दल, काय वाटतं कामाच्या ठिकाणी तुझं कसं चालू आहे, फॅमिलीमध्ये तू कसा वागतो, त्याच्याबद्दल थोडं थोडं आकलन करायला किंवा त्याच्याबद्दल विचार करायला सुरुवात कर, हे मला त्यांनी सांगितलं सुरुवातीच्या काळात. इनिशियल स्पॉन्सरची मदत मला काय झाली की मी सांगतो एक अनुभवातून. दोन हजार चौदा मध्ये अचानक एक दिवस घरामध्ये बसलो होतो आणि कॉम्प्युटरवरती, म्हणजे त्यावेळेस मॉनिटर होता, त्या मॉनिटरवरती माझ्या भावाचा आणि बायकोचा एक फोटो मला, आणि तो दिसल्यानंतर साहजिकच मी लगेच फॅन्टसीमध्ये मी लगेच त्याच्यामध्ये गेलो. माझे विचार सुरू झाले की मी दारू पित असताना या दोघांचं काहीतरी लफडं असणार, आणि ते डोक्यामध्ये एवढं प्रबळ झालं की मी ते तसंच त्यांना सांगितलं नाही आणि दुसऱ्या दिवशी मी दारू पिली. दारू पिल्यानंतर मी त्यांना दोघांना बोलवलं आणि ते चित्र दाखवलं, म्हणजे जे काय फोटो होता त्यांचा तो फोटो दाखवला. एकत्रित फोटो का असा माझा प्रश्न होता. आणि साहजिकच त्या दोघांनी सांगितलं की असं काय नाही, तुझ्या मद्यपाशाच्या काळामध्ये आम्ही दोघं फक्त एकमेकांशी संभाषण करायचो एवढ्यासाठी की कमीत कमी एकटं पडायला नको, बाकी ह्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही, तसं काहीच नाही. नाही तर हा फोटो आम्ही ठेवला कशाला असता, डिलीट केला असता. पण मला पाहिजे तसं काही ते उत्तर मिळत नव्हतं. मला असं पण उत्तर पाहिजे होतं की तुमचं दोघांचं काहीतरी आहे, परसेप्शन, दृष्टिकोनाला लागलेला आजार. आणि त्याच्यातून ते एवढं टोकाला गेलं की तीन चार दिवस मी सलग दारू पित होतो, रोज तीन चार क्वार्टर प्यायचो, लिव्हरला सूज आली आणि संक्रांतीचा दिवस होता, माझी दारू काही थांबत नव्हती. आणि चिन्ह विचिन्ह अवस्था सगळी घराची झाली.
भाऊ एक शांत बसायचा एका कोपऱ्यात जाऊन, बायको शांत बसायची पोराला घेऊन. आणि त्या दोघांनी असा विचार केला होता की म्हणजे बायकोने माझ्या असा विचार केला होता, नंतर मला बोलून दाखवला की पोराला घेऊन सुसाईड करणार होते, म्हणजे आत्महत्या करणार. आणि मला त्याचं काही घेणं देणं नव्हतं, मला मी येडा झालो होतो कोणी. नंतर एक आठ दहा दिवस दारू थांबल्यानंतर इनिशियल स्पॉन्सरने मला बोलवून घेतलं. बायको आणि मी दोघंही त्याच्याकडे गेलो, बोललो चल त्याच्याकडे जाऊ आणि जे काय असेल ते समोरासमोर स्पष्ट करू. म्हणली चल मला काहीच हरकत नाही. आणि मग त्याच्याकडे गेल्यानंतर त्यांनी काही प्रश्न विचारले आणि ते प्रश्न विचारल्यानंतर तिला बाहेर जायला सांगितलं. मला त्यांनी सांगितलं की तुला मला तरी स्पष्ट दिसतंय की बाबा तुझी बायको आणि तुझ्या भावामध्ये कुठल्याही प्रकारचं काहीही चुकीचं रिलेशन नाही. तुला जे वाटतंय तो आजाराचा भाग आहे, तुझ्या आजाराचा भाग आहे आणि तुझ्या आजारामुळे इतरांना जो त्रास होतोय तो का होतोय याचा विचार कर. आणि मी त्या दिवशी थांबलो तिथं, ते म्हणजे दारू पिण्याचे विचार, त्यांच्याबद्दलचे चुकीचे विचार, या सगळ्यांच्याबद्दलचा जे काही गोष्ट होती ती थांब. दुसरा आपला हेच फेलोशिप मधला मित्र माझा जवळचा, त्याला मी फोन केला होता दारू पित असताना. त्याने म्हणलं आता पिलायची तर पिऊन घे, जे काही प्यायचे तुला ते पिऊन घे एकदा आणि मग बोलू. आणि त्याच्याशी बोलताना त्यांनी मला सांगितलं की तुझ्या कुठल्याही व्यक्तीवरती कुठल्याही प्रकारचा अधिकार नाही, पहिली गोष्ट. मग ती बायको का असेल, तिला तिचं इंडिव्हिज्युअल मत आहे, तिला तिचं फ्रीडम, तिला तिचा अधिकार आहे काय करायचं आणि काय नाही. त्या दोन गोष्टी त्यांनी मला सांगितल्या आणि तो हातबल आहे. हीच गोष्ट तुझ्याकडून झाली असती तर तू किती सहज त्यांना फसवला. आणि कुठंतरी मला ते एवढं चपखल बसलं, ते लागू पडलं की मी नंतर त्याच्यावरती काय बोलणं किंवा त्याच्यावरती हे करणं मी सगळं बाजूला सारलं आणि विचार केला एकच, खरोखरच तिला एक व्यक्तिगत स्वातंत्र्य आहे, ती एक व्यक्ती म्हणून स्वतंत्र आहे. आज त्या गोष्टीचा जर नीट विचार केला मागं जाऊन तर लक्षात येतं की माझ्याच रोगट मागण्या होत्या, माझाच रोगट दृष्टिकोन होता. पुढे जाऊन इनिशियल स्पॉन्सर कडून पायऱ्यांच्या संदर्भामध्ये मार्गक्रमण पुढं न झाल्यामुळं स्पॉन्सर बदलला. म्हणजे तो आजही इनिशियल स्पॉन्सर तोच आहे माझा, गेले आठ नऊ वर्ष नऊ वर्ष झाली. पण पायऱ्यांवरती चालायचं म्हणल्यानंतर मार्गदर्शक असा असावा. मग मी सांगितलं की एक वर्ष कमीत कमी किमान सोबत, पण जास्त काळ असलेला कधीही चांगला, या मार्गावरून चालणारा त्याचा स्वतःचा मार्गदर्शक आणि काही साहित्य वाचून त्याच्याकडून झालेला असावा. मार्गदर्शक मी परत एकदा बदलल्यानंतर तीन पायऱ्यांपर्यंत प्रवास केल्यानंतर तीन पायऱ्यानंतर त्यांनी सांगितलं की यार तिसऱ्या पायरीनंतर पुढे जाता येणार नाही. म्हणलं का? तर म्हणलं तीनच पायऱ्यांचा कार्यक्रम. तर मला प्रश्न पडला की तीन पायऱ्यांचा जर कार्यक्रम आहे तर उर्वरित नऊ पायऱ्या कशाला लिहिलेत? तिसऱ्याच पायरी संपायला पाहिजे होता विषय, एक दोन तीन. पण ते एक दोन तीन नाही ना, आपल्याकडे एक ते बारा आहे टोटल, आणि त्या पण स्टेप बाय स्टेप. नंतर तेही बदलला. आणि दोन हजार सतरा अठरामध्ये सतरा अठराच्या दरम्यान अडोतीसावा वर्धापन दिन होता मदर ग्रुपचा, त्या ठिकाणी एक सभासद आला होता मुंबईवरून आणि तो बिग बुक घेऊनच बोलत होता, त्याला जो काही विषय दिला होता. आणि मला कुठंतरी ते आयडेंटिफाय झालं, म्हणलं की हा माणूस आपल्याला, हा व्यक्ती जो आहे तो आपल्याला गाईड करू शकतो. पण तो मुंबईचा होता आणि मी वेळ काढून त्याच्याशी बोललो तिथंच त्याच ठिकाणी. आणि त्यांनी मला सांगितलं की मला गाईड करायला काय हरकत नाही, तुला मुंबईला यावं लागेल इथून पुण्यातून, बघ तुझी तयारी असेल तर तू कर. आणि मी पुण्यातून मग तिकडे जायला सुरुवात केली. पुण्यातून त्याच्याकडे जायचो आणि जे काय वेळ आमचा असायचा ठरलेला चार तास मी त्याच्याबरोबर बसायचो. फर्स्ट टाइम मी त्याच्याबरोबर ज्यावेळेस गेलो त्याच्याशी डिस्कस केलं, त्यांनी मला सांगितलं की तुला एक चाळीस मिनिटं देतो, चाळीस मिनिटात तू तुझी लाईफ स्टोरी मला सांग जे काय आहे. सांगितलं वरवर सगळं त्याला आपलं असं असं होतं, मग दारू वाढत गेली आणि मग हे झालं आणि आता मी ओके, दोन अडीच वर्ष झाली मी काय दारू पीत. त्यांनी सांगितलं तुला रिकव्हरी फार सोपी आहे, तुझं काहीच नाही झालं आयुष्यामध्ये, मग काय प्रॉब्लेमच नाही. म्हणलं काहीतरी चुकतंय. त्यांनी मला सांगितलं की पहिली पायरी लिही, आयुष्यामध्ये घडलेले ठळक प्रसंग, काय अंदाजे त्यावेळेस जे काय वय होतं ते आणि त्यावेळेची तुझी मानसिक आणि भावनिक अवस्था काय होती, असं एक साधं एक सोपं फॉर्मॅट मला त्यांनी सांगितलं. आणि त्या फॉर्मॅटमध्ये लिहित जा एकदम मागून, तुला ज्यावेळेस आठवतं तेव्हापासून वय वर्ष पाच सहा जे काय ते ज्यावेळेस मी लिहिलं, ती आठ दहा पानं लिहिली ते आणि त्याच्याकडे गेलो नेक्स्ट टाइम म्हणजे नेक्स्ट विजिटसाठी, त्यावेळेस त्यांनी ते वाचलं आणि मला सांगितलं की हा आता तो दारुडा वाटतो, कारण त्याच्यामध्ये असे काही प्रसंग होते लैंगिकतेचे, त्याच्यामध्ये चोरीचे, त्याच्यामध्ये इतरांना केलेली इजा, तो बायकोचा झालेला एक मोठा प्रसंग, हे सगळं ज्यावेळेस ते त्याच्यासमोर मी मांडलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की हा आता तू आहे, म्हणजे रिकव्हरी ही तुझ्यासाठी आता सोपी नाही, हे सगळं डागडुजी करायला लागणार, सगळं रिपेअर्स सगळ्या आयुष्यामधलं हे आहे. आणि पुढं सरकायला मदत त्यांनी मला करायला सुरुवात केली. पण दोन तीन वेळा मी गेलो, दर दोन आठवड्यांनी मी एकदा जायचो त्याच्याकडे सायनला. आणि तीन वेळा गेल्यानंतर एक चौथ्या पाचव्या पायरीच्या दरम्यान डोक्यामध्ये विचार यायला लागला किंवा घरचे वरडायला लागले चुना लावून की तुला पुण्या पुण्यामध्ये मार्गदर्शक नाही सापडला, तुला तिकडंच सापडला मुंबईमध्ये, एवढा लांब जायचं यायचं हे हे काय आहे? म्हणलं नाही, आता अर्धवट मी सोडू शकत नाही, आता मला हे पूर्णच करावं लागणार. अर्धवट उपाययोजना करून आम्ही काही साध्य केलं नाही. आपल्याकडे स्पष्टपणे लिहिलेलं आहे, मोक्याच्या वळणावरती उभं राहिलं सारखं झालं ते. आणि मग मात्र मी जायला लागलो परत, मध्ये परत गॅप पडला होता आणि जायला लागल्यानंतर त्याच्याकडं जाऊन मी जवळपास नवव्या पायरीपर्यंत आलो सलग, म्हणजे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं हातराखणी न ठेवता नवव्या पायरीपर्यंत आलो. नुकसान भरपाई, दहावी पायरी, अकरावी पायरी आणि बारावी पायरी या तीन दैनंदिन जीवनाच्या पायऱ्या आहेत, त्याच्याबद्दल नंतर फार डिस्कशन झालं. पण मार्गदर्शकाला काय सांगावं आणि काय सांगू नये या दोन गोष्टी मला तिथं त्याच्याकडे गेल्यानंतर कळाल्या. सांगू नये अशी एकही गोष्ट नसते, त्याला सगळं सांगावं. मी इथं असताना दोन हजार एकोणीस मध्ये एक प्रसंग आला. कामामध्ये मी परचेस डिपार्टमेंटमध्ये असल्यामुळं दोन नंबरचे पैसे छापायची सवय लागली होती आणि ती सवय काही जात नव्हती. सहाव्या पायरीमध्ये त्यांनी मला सांगितलं होतं की तुझे सगळे स्वभाव दोष परमेश्वराने दूर करावे म्हणून तू संपूर्णतः तयार आहेस का? तर त्यावेळेस मी त्याला सांगितलं होतं की जरा पैसे बाजूला ठेवतो, पैसे जरा थोडेसे बाजूला ठेवतो, बाकीचं ठीक आहे म्हटलं सगळं, बाकीचं मला सगळं सोडायचंय, पैसे जरा थोडेसे बाजूला ठेवतो कारण ते हप्ते बिप्ते जायचे जरा, आणि हप्ते बिप्ते बाकीचं सगळं जरा कव्हर व्हावं, जरा आयुष्य जरा थोडंसं नाही का, त्याच्यासाठी. तो म्हणला ठीक आहे ठेव. तर ठेवलं बाजूला. दोन हजार एकोणीस मध्ये पकडलो, म्हणजे रेड हँड रेड हँड पकडलं गेलं. ज्या सप्लायरकडून पैसे घेतले होते त्या सप्लायरकडे माझा साहेब गेला, त्याचं मटेरियल गेला पर्सनल, आणि त्या दोघांची एकमेकांची इंटरॅक्शन झाल्यावर त्यांनी त्याला सांगितलं तुमच्या ऑफिसमधनं फोन येतात, पैसे घेतात की तुमच्याकडून, काय प्रॉब्लेम आहे, कोणी पैसे घेतले, सांगितलं त्यांनी माझं नाव सरळ सरळ. आणि ते नाव सांगितल्यानंतर मला त्यांनी बोलवलं केबिनमध्ये आणि झाड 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 झाडलं. आता म्हणजे नोकरी जाणार, कारण त्यांनी मला सांगितलं की मला आता तुझ्यावरती विश्वास राहिलेला नाही आणि तू बघ काय तुझं ते दुसरीकडे काय बघायचे, असं सांगून त्यांनी मला हाकललं केबिनमधून. हाकलल्यानंतर तीन दिवस मी शांत होतो. शांत म्हणजे आत्मकरुणेमध्ये गेलो होतो आणि काय करावं काय समजत नव्हतं. तोपर्यंत मार्गदर्शकाला फोन नव्हता केला. चौथ्या दिवशी मात्र मी फोन काढला आणि त्याला लावला. पोराचा वाढदिवस होता माझ्या, आणि विठ्ठलवाडीच्या मंदिराच्या इथे येऊन जरा शांत बसलो. तिथून तो फोन केला त्याला, त्यांनी मला सांगितलं की तू नेहमी खड्डे खणतो आणि ते बुजवताना आले की फोन करतो. आणि मला हेच तर सांगितलं होतं तुला की पैशाच्या बाबतीत तू बोलला होतास, पैशाच्या बाबतीत जरा थोडंसं रिझर्वेशन आहे. म्हटलं आता ते रिझर्वेशन घे आणि बस घरी कायमचं. नाही म्हणलं काय करू आता इथनं पुढं काय करू ते सांग. म्हणलं की तुला जे सांगतो ते कर, त्याच्याकडे जा, स्पष्टपणे माफी माग, त्याची वेळ बघ, म्हणजे तो शांत कधी येईल. सगळ्यात मग केबिनमध्ये जा, त्याला सांग की दोन मिनिटं बोलायची बघ, कुठल्याही प्रकारची वरवर सारवा सारव करायला आलो नाही, मला काढायचं असेल तर मी काढू शकतो. पण त्याला स्पष्टपणे जाऊन सांग की इथून पुढं परत असं होणार नाही आणि त्याच्यासाठी मी जबाबदार राहील. मी जर इथून पुढं जर काही असा जर प्रसंग जर झाला तर मी स्वतःच जाईल, असं त्याला सांग आणि मला तुम्ही एक चान्स द्यावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. असं त्यांनी सांगितलं मला. मी गेलो पाच सहा मिनिटं शांतपणे, दुपारची वेळ बघितली, कोणी नव्हतं त्यावेळेस गेलो आतमध्ये केबिनमध्ये आणि बोललो त्याच्याशी. पण त्यांनी सांगितलं की बाबा ठीक आहे, काय हरकत नाही, मी काय कोणाला बोललो नाही अजून, माझ्यापाशीच ते ठेवलंय, वरती डायरेक्टर लेवलला काय बोललो नाही. आणि मित्रांनो त्यावेळेस ते जे करेज होतं, ते धैर्य होतं, ते मार्गदर्शकाने दिलं, त्याच्यामुळे आज नोकरी शाबूत आहे. नाही तर मी असतो एकटा तर काय केलं असतं, काय तर दारू पिलो असतो, दुसरं काय केलं असतं, किंवा दारू नसतं पिलो तर नोकरी गेली असते आणि सगळं आयुष्य डिस्टर्ब करून ठेवलं असतं. कारण माझ्यासारखा दारुडा, माझं व्यक्तिमत्वच असं आहे की मला थांबायचं कुठं कळत नाही ना. पैसा म्हणल्यानंतर किती पैसा, त्याला काही मोजमाप नाही. म्हणून मग अशी मी सुरुवातीलाच बोललो की गरजा आणि मागण्या या दोन गोष्टी ज्या अतिशय स्पष्टपणे जर समोर झाल्या नाही तर खूप मोठा मग बांबू लागतो एखादा. दुसरा प्रसंग असा घडला, हे जे मेन आहे तेच सांगतो मी. दुसरा प्रसंग ऑफिसमध्ये रिझेंटमेंट बद्दलचा एक घडला दोन हजार बावीस मध्ये, आता रिसेंटली एक दीड वर्षापूर्वी, दीड दीड वर्ष झाला. एकाने अशीच बोलता बोलता मी बोलून गेलो, गॉसिपिंग ज्याला बोलतो आपण, बोलताना पण किती सावध राहावं लागतं कामाच्या ठिकाणी, फेलोशिपमध्ये पण आणि घरी पण, तिन्ही ठिकाणी. मी एक ॲडमिन मधला एक मॅनेजर होता आणि त्या मॅनेजरनी आम्ही जेवत असताना मी त्याच बॉसबद्दल काहीतरी बोललो, ज्याने माझी नोकरी नोकरी वाचवली होती त्याच्याबद्दलच मी बोललो की आले पैसे खातो, आले हरामखोर आहे, असं आहे तसं आहे, हे बोललो. त्यांनी ऐकलं आणि ते त्याच्यापर्यंत पोहोचवलं. हा मेसेज आम्ही इतरांपर्यंत पोहोचवला. तसं त्यांनी ते उचललं आणि ते तिकडे पोहोचवलं. त्याने पोहोचवल्यानंतर त्यांनी मला रात्री दारू पिऊन खूप शिव्या दिल्या, तर ते शिव्या देऊन थांबला नाही, त्यांनी ती शहानिशा करण्याचा तो प्रयत्न केला. म्हणलं आता आपण चुकलेलो आहे, त्यात काही वाद नाही. मा मी चिनबिन झालो एकदम, मला काय सुधारणा. आणि त्या ॲडमिनला मी कात्रीमध्ये पकडण्याचा प्रयत्न सुरू केला. मी त्याला सापडल तिथं मेल करायचो, सापडल तिथं ठोकायचो, म्हणजे शाब्दिक दृष्ट्या एवढे त्याला हॅरेसमेंट मी करायला सुरुवात केली, कारण तो ज्युनियर होता पहिली गोष्ट. आणि मला काय ते थांबताच येईना. पंधरा वीस दिवस मी त्याच्या मागं हात धुवून लागलो. मला मला असं वाटायचं की याचा मृत्यूच व्हावा. <laughs> म्हणजे रिझेंटमेंट दारुड्याची कशी असते, किती टोकाची असते. आणि तो दरवेळेस सॉरी म्हणायचा, तो दरवेळेस काहीतरी सांगायचा की मी या असं काय बोललो नाही. आणि मी मला एकाने सांगितलं होतं की हाच बोललाय, हाच बोललाय म्हणल्यावरती विषय संपला. मग एकदा एकदा त्यांनी सांगितलं, मी त्याच्या हात धुवून मागे लागलो आणि मला काय सुधारणा, माझा बीपी हाय व्हायला लागला उगाचच. मग त्याला किती आता त्रास झाला मला माहित नाही, पण मला त्याचा त्रास लय व्हायला लागला. आणि वीस पंचवीस दिवसानंतर म्हणजे त्याला फुल त्रास दिल्यानंतर, बरेचसे मेसेज केल्यानंतर, आता डिलीट झालेत का नाही मला माहित नाही, पण त्याचे अजूनही मेसेज आहेत त्याच्यामध्ये. तो काम सोडून पण गेला, पण तरीही ती रिझेंटमेंट डोक्यामधून जात नाही. आज तो जो डोक्यात बसलाय तो जात नाही. पण एकमेव व्यक्ती आहे बरं का अशी, एवढ्या आढाव्यामध्ये किंवा एवढ्या ह्या सोब्रायटीच्या नऊ साडेनऊ वर्षामध्ये एकमेव व्यक्ती अशी आहे की ज्याची खुन्नच जात नाही मनामध्ये. प्रयत्न करतो मी, प्रार्थना करतो किंवा वारंवार ज्यावेळेस आढावा स्वतःचा घेतो, दैनंदिन इन्व्हेंटरी घेतो, त्यावेळेस त्याचं नाव येतच त्याच्यामध्ये. ठीक आहे, पण ते जाईल काही दिवसांनी, मला अशी त्याची शाश्वती आहे, परमेश्वर ती मदत करत. मार्गदर्शकाला उचलला, लावला फोन परत, तर म्हणला हा बोला आता काय केलं. <laughs> म्हणलं काय आता, आता म्हणलं रिझेंटमेंटची गोष्ट आहे जरा, असं असं झालंय ते सगळं प्रकरण त्याला सांगितलं. त्यांनी मला सांगितलं, एकच गोष्ट सांगितली त्यांनी, त्याची माफी माग. म्हणलं त्याची माफी, म्हणलं त्यांनी सगळीच हे केले, वाट लावली माझी, आणि त्याची कशी माफी मागायची. आठ दहा दिवस मी जाऊन दिले. मला माफी मागण्यासाठी ते करेज ज्याला बोलतो आपण, धैर्य, ते मिळतच नव्हतं काही केलं. म्हणजे मला वाटायचं की राव ह्याची माफी कशी मागायची, म्हणजे कुठल्या तोंडाने आपण त्याला एवढा झाड झाड झाडलाय, त्याला नको केलंय, आणि आता जाऊन परत त्याला सॉरी बोलायचं.
हे कसं काय शक्य आहे? पण आठ दहा दिवस गेल्यानंतर मी त्याला एकांतात पकडला आणि त्याला सांगितलं की ठीक आहे, तू ही गोष्ट जर केली नसशील तर म्हणलं की मला माफ कर, कारण तू हे केलं नाही तर मी हे तुला बोलण्याचा काय अधिकार नाही. पण ते त्यांनी केलं होतं, त्याच्यामुळे ते परत समहाव ती डोक्यामध्ये ती खुन्नस राहिली, तशीच राहिली. आणि तिसरी गोष्ट लैंगिकते. आता मार्गदर्शक माझा एवढा ओपन आहे की तो ऍक्च्युली आहे बाहेरच्या कंट्रीज फिरलेला माणूस, आणि त्याला त्या सेक्सबद्दल एवढं म्हणजे काय आपण जसं जेवढा विचार करतो, जेवढा नॅरो माइंडेड जेवढा असतो तेवढं तो नाही त्याच्याबाबत. तो म्हणला सेक्सची इच्छा मनात जागृत झाली, गेला केला, पैसे दिले, संपला विषय. असं जर असेल तर ठीक आहे, कशाला मग काय विषय काय तुला डोक्यात का ते सारखं सारखं येतं. माझ्यासारख्या दारुड्याला एकदा ते लागलं चक्र, मग ते बाई असो, बाटली असो, जुगार असो, पैसा असो, कुठलीही कुठलीही गोष्ट ही लिमिटेड किंवा नियंत्रित प्रमाणामध्ये करता येत नाही, हा माझा आजार आहे. म्हणून दोन हजार एकोणीस मध्ये जे मी लैंगिकतेवरती त्याच्याशी बोलत होतो की बायकोशी कुठल्या प्रकारचे रिलेशन नाही, त्याच्यामुळं तर ते शारीरिक आजार आणि हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी, स्किनचे आजार, त्याच्यामुळं जवळपास सहा सात वर्ष झालं बायकोशी काय कुठल्याही प्रकारचं फिजिकल रिलेशन नाही, शारीरिक दृष्ट्या कुठलेही रिलेशन नाही. आणि त्याच्यामुळे मी त्याच्याशी बोललो, त्याने ते समजून घेतलं आणि त्याने मला सांगितलं की ठीक आहे, एक सहा महिन्यातनं आठ महिन्यातनं तू बाहेर सेक्स करू शकतोस, काहीच हरकत नाही, प्रोटेक्शन यूज करायचं, चांगल्या ठिकाणी जायचं आणि लक्षात ठेव सहा महिने आठ महिने, मी सहा दिवस आणि सात दिवसावरती आलो <laughs> आणि मग मात्र अवघड झालं. सव्वा लाख दीड दीड पावणे दोन लाख रुपये गेले, थांबता येत नाही अशी अवस्था झाली. आणि परत मग त्याला फोन, म्हणजे हे सगळं सांगावं कोणाला ना. आता या प्लॅटफॉर्मवरती हा विषय मला दिलाय म्हणून मी इथनं ओपन होत होतो, मला आता त्याच्याबद्दल काही वाटत नाही कारण त्याच्यापासून आज लांब आहे. पण मार्गदर्शकाची मदत काय होती. आणि मग त्याला मी फोन करून सांगितलं, नंतर त्याने सांगितलं की डेली इन्व्हेंटरी चालू, कुठं नेमका चूक, नेमका दोष कुठे आहे. आणि त्याच्यामध्ये मला ते सापडायला लागलं की स्वार्थ, माझा स्वार्थ, स्वार्थी वृत्ती असल्यामुळं मी एखाद्या गोष्टीकडे गेल्यानंतर मला परत फिरता येत, त्याच्या अधीन होऊन जातो. आणि मग one day at a time परत तिथे येतोच विषय आला की one day at a time त्याच्यापासून लांब राहणं. आज विचार आल्यानंतर कोणाशी तरी त्याच्याबद्दल बोलणं. आता सेक्स असा विषय आहे की सहसा कोणाशी बोलला जात नाही किंवा असं उठला सुटला आणि कोणाला तरी धरला असं होत नाही. एक कोणीतरी असा सभासद मित्र की जो माझ्या ह्याच्यातून गेलेला आहे तो समजू शकतो, जुना सभासद एखादा आहे त्याच्याशी ही गोष्ट बोलल्यानंतर ओपन आउट होऊ शकतो. किंवा आलेला एखाद दुसरा वर्ष सोबत असलेला मेंबर पण त्याच्याशी जरी बोललो तरी काही हरकत नाही. ओपन आउट होणं अतिशय गरजेचं आहे. मनामध्ये जर ते ठेवलं तर मात्र मग ते साठत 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 एवढं लांबपर्यंत जातं की परत मग परत वाट फिर फिरता येत. कदाचित ही विचार, ही कृती ही दारूकडे घेऊन जाऊ शकते परत मला. म्हणून मार्गदर्शकाची मदत अतिशय महत्वाची आहे. मार्गदर्शक कशासाठी, तर ह्या सगळ्या गोष्टी त्याच्याकडं एकदा बोलल्यानंतर त्याच्या कोर्टात बॉल टाकून मोकळं व्हायचं, बाकीच्या तो बघतो काय करायचं. कारण सेन्सिटिव्ह विषय जर कुठला असेल तर मी बाकी ठिकाणी बोलू शकत नाही, त्याच्याकडे बोलावं लागतं. आणि दोन तीन मिनिटं राहिले.
मी दिलं की ते बोललो कोणा. घर काम मीटिंग हा ट्रायंगल जसा येतो तसाच मार्गदर्शक, साहित्य आणि बारा पायऱ्या हा ट्रायंगल, सुधारणेचा ट्रायंगल हा येणं अतिशय गरजेचं आहे आयुष्यामध्ये. चौथ्या पाचव्या पायरीसाठी मार्गदर्शकाची आवश्यकता आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तो मार्गदर्शक असा असावा की सगळं काय ऐकून समोरच्या अलिप्त राहणार, कुठलीही गोष्ट त्याच्यामध्ये धरून कोणाला तरी परत तो सांगल असा असा असता कामा नये. ते खूप सेन्सिटिव्ह आहे. मगाशी त्या आदित्यनी बोलताना त्याचा अनुभव सांगितला की मार्गदर्शकानेच कुठेतरी ते जाऊन सांगितलं, उदाहरण म्हणून सांगितलं का कसं सांगितलं, पण ते चुकीचं आहे. ते अतिशय ती गोष्ट फक्त आणि फक्त स्पॉन्सर आणि स्पॉन्सी त्यांच्यामध्येच राहायला पाहिजे, तिसऱ्याकडे जाता कामा नये. असा स्पॉन्सर असायला पाहिजे, असा मार्गदर्शक असायला पाहिजे, तो मिळतो. दुसरी गोष्ट, मार्गदर्शक कधीही बदलू शकतो आणि मार्गदर्शक त्याचा स्पॉन्सी कधी बदलू शकतो. जर ते रिलेशन त्यांना टिकवता येत नसेल तर ते बंद केलेलं बरं. आणि दुसरी जी काय मला अतिशय महत्वाची गोष्ट सापडली की स्पॉन्सरचा रोल त्याला विश्वास देणं स्पॉन्सरला, की तू ह्या मार्गावरती चालत असताना तुला दीर्घकाळाची मद्यमुक्तता आणि आनंद मिळणार, त्याबाबत त्याला दिलेली एक प्रकारची खात्री ही अतिशय महत्वाची. मला वाटतं की माझा वेळ संपलेला आहे, पण आजच्या sharing कुणाला काय मिळालंच मार्गदर्शक घ्यावा असं वाटलं तर ती देवाची कृपा. मला स्वतःकडे बघण्याची ही संधी काशेवादी आपल्या संदेश समूहाने दिली, कारण ज्या ज्या वेळेमध्ये ही संधी अशी मिळते त्या त्या वेळेस स्वतःकडे बघण्याची, अंतर्मनामध्ये परत परत झाकून बघायची ही संधी मिळते आणि ती संधी मिळाल्यानंतर त्याचा उपयोग करणं किंवा योग्य उपयोग करणं ही माझ्यासारख्या सभासदाची एक जबाबदारी आहे. Thank you.